महानगरपालिका निवडणुका लांबणार, न्यायालयाच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष, इच्छुकांची मात्र दमछाक. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगाने या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात अर्ज निवडणुकीसाठी जानेवारी 2026च्या महिना अखेरपर्यंत मुदतवाढ द्यावी अशी विनंती केली आहे. आयोगाच्या या अर्जावर न्यायालय काय निकाल घेते याकडे आज सर्वांचं लक्ष लागलं आहे. दिवाळीनंतर या निवडणुका होतील अशी शक्यता होती. जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुका घेणे एकाच वेळी शक्य नाही. उत्सवाचे दिवस आहेत. मतदार याद्या सुनावणीचे काम अजूनही सुरूच आहे. त्यामुळे वेळ लागेल असं आयोगाचं मत आहे. त्यामुळं सर्वांचंच लक्ष यांच्याकडं लागलेलं आहे. परंतु जे काही नगरसेवकासाठी इच्छुक आहेत त्यांनी गेल्या 5 वर्षापासून तयारी केलेली आहे, अजूनही कार्य करतच आहेत. त्यानंतर सणवार येतात, सणवाराला मंडळाला देणगी देणे, गाठीभेटी घेणे, पार्ट्या असे कार्यक्रम सुरू आहेत. त्यामुळं जे इच्छुक आहेत त्यांचा खिसा आता रिकामा झालेला आहे. त्यांची खूप दमछाक होते. त्यांना असं वाटतं की कधी एकदा निवडणुका जवळ येतील, कधी एकदा निवडणुकीची तारीख जाहीर होतील आणि मी उभारेल असं वाटत आहे. परंतु हे काही आपल्या हातात नाही, निवडणूक आयोगाकडेच असणार आहे. त्यामुळं इच्छुकांची मात्र पूर्णपणे दमछाक होताना दिसते आहे.
विश्वासार्ह गुणवत्ता आणि टिकाऊपणाचा मिलाफ. Ganji Plastic and Pet Industries, Solapur. Industrial, textile, electrical आणि consumable plastic products, PET bottles, cans, jars आणि रिसायकल ग्रॅन्युल्स यांचं उत्पादन, तेही क्रिस्टल क्लिअर, लीक प्रूफ आणि फूड ग्रेड क्वालिटीमध्ये. गंधरहित, न तुटणारे दर्जेदार उत्पादन. भेट द्या Gangji Plastic Industries, 153, Industrial Estate, Hotgi Road, Solapur. संपर्क 9370424599 तसेच 9422457251.